ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सांगलीत विद्यार्थ्यांसाठी दुसरी अद्ययावत बस दाखल, माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या प्रयत्नांना यश. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक वीस मधील शाळा नंबर सात ही डिजिटल आणि आदर्श शिक्षण पुरस्कार प्राप्त शाळा असून सध्या चौथीपर्यंतचे वर्ग चालतात. या शाळेत विद्यार्थ्यांची संख्या चारशेच्या वर गेली आहे. याकरिता विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी महापालिकेकडून दुसरी अद्ययावत बस दाखल झाली असून त्याचे लोकार्पण करण्यात आलं आहे. यानिमित्त माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या प्रयत्नांना यश आलंय.
विद्यार्थ्यांच्या वाढत्या संख्येच्या तुलनेत केवळ एकच स्कूल बस उपलब्ध होती. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना शाळेपर्यंत पोहोचवण्यात अडचणी निर्माण होत होत्या. ही गरज लक्षात घेऊन माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी वेळोवेळी शाळेच्या गरजांसाठी प्रशासनाकडे पाठपुरावा केला. तत्कालीन आयुक्त शुभम गुप्ता आणि सध्याचे आयुक्त सत्यम गांधी यांच्या समवेत सातत्याने संवाद साधत त्यांनी शाळेसाठी दुसऱ्या अद्ययावत बससाठी प्रयत्न केले. अखेर त्यांच्या प्रयत्नांना यश आलं असून आज शाळा नंबर सातमध्ये दुसरी बस दाखल झाली. या नव्या बसमध्ये विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने सर्व अत्याधुनिक सुविधा असून त्यामध्ये फायर अलार्म, सीसीटीव्ही कॅमेरे आणि इतर सर्व सेफ्टी यंत्रणा बसवण्यात आल्या आहेत. बसचे लोकार्पण आमदार सुरेश खाडे यांच्या पत्नी सौ सुमनताई खाडे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी माजी नगरसेवक योगेंद्र थोरात, उपायुक्त स्मृती पाटील, आयुक्त अश्विनी पाटील, प्रशासकीय अधिकारी प्रकाश खेडकर, मुख्याध्यापक शहानवाज तांबोळी, शिक्षक, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी सांगलीहून आदी माने.
वीसमध्ये सहा शाळा आहेत नगरपालिकेच्या. या मी जेव्हा नगरसेवक झालो त्यावेळेला सहा शाळांची अवस्था काही एवढी चांगली होती अशी नाही. मात्र बऱ्यापैकी या शाळांमध्ये गोरगरीब मागासवर्गीय मुलं शिकतात, मध्यमवर्गीय शिकतात. तर यांना एक चांगल्या सुविधा निर्माण कराव्या यासाठी माझा पहिल्यापासूनच प्रयत्न आहे आणि त्यासाठी मी पहिल्यापासूनच प्रशासनाकडं मागणी करत असतो आणि त्या बऱ्यापैकी पूर्णही झालेल्या आहेत. आता शाळा नंबर वीस असेल, तेरा असेल, पंचवीस, सव्वीस, अकरा आणि नवीन झालेली सात नंबर शाळा. तर सात नंबर शाळा ही गुरुवारपेठमध्ये होती आणि दोन विद्यार्थी आहेत म्हणून शासनानं ती दोन हजार बाराला बंद केली होती. आपण दोन हजार एकवीसला का बावीसला ही शाळा जिवंत केली आणि आज फक्त या शाळेला तीनच वर्ष झालेली आहेत. तीन वर्षात चौथीपर्यंत मुलं आलेली आहेत. बालवाडीला जी होती पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, तर चौथीपर्यंत या शाळेचा पट माझ्या मते चारशेच्या वर गेलेला आहे. तर चारशे विद्यार्थ्यांसाठी आयुक्त कापडणीस साहेबांनी पहिल्यांदा एक बस दिली होती आपल्याला.
ती काय तर वीस सीटची होती बस. आणि आज आपले आधीचे आयुक्त गुप्ता साहेब आणि सत्यम गांधी साहेबांनी पटवाढ पटवाढवा गुढीपाडवा या उपक्रमाअंतर्गत आपल्याला आता एक नवीन बस दिलेली आहे. या बसमध्ये सी सी टी व्ही आहेत, अग्निशमनची व्यवस्था आहे, हेल्पचा अलाराम आहे की जो डायरेक्ट पोलीस स्टेशनला जातो, अशा बऱ्याच फॅसिलिटी आहेत. सांगायचं तात्पर्य काय की आज या शाळेतली पहिलीची मुलं दुसऱ्या प्रायव्हेट शाळेच्या दुसरी तिसरीच्या मुलांना ऐकत नाही आहेत. हे फार पुढं शिक्षण आपण त्यांना करतोय. मुलं दोन हातानं लिहित आहेत, I P C कलम सांगतायत, संविधाना कलमं सांगतायत. अशा या मुलांसाठी आपण ही व्यवस्था केलेली आहे. हॉस्पिटलं झाली, शाळा झाली, रस्ते झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शिका संघटित व्हा संघर्ष करा या व्याख्येप्रमाणे आपण मुलांना खूप चांगल्या प्रकारे शिकवत आहे. फक्त एक दिवस जयंतीपुरतंच त्यांचे विचार न पाळता आपण कायम त्यांचे विचार जोपासत आहे. आणि मला आनंद आहे, मी प्रशासनाचा आभार मानतो. मुलांना एवढी चांगली बस उपलब्ध करून दिलेली आहे. उद्या ही बस त्या त्या भागात जाणार आहे आणि त्या त्या भागातील पालकही.